नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार नऊशे दहा क्विंटल किमान दर दहा हजार नऊशे रुपये कमाल दर तेरा हजार तीनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पंचवीस रुपये पुढील बाजार अस मी सोनार आवकाली आठशे सदतीस क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर बारा हजार दोनशे पंचवीस रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे बारा रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाज असले अडुतीस क्विंटल किमान दर बारा हजार रुपये कमाल दर तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर बारा हजार रुपये पुढील बाजार अस मी ती नांदेड आवकाली नऊशे तेवीस क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये कमाल दर तेरा हजार पस्तीस रुपये सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती हे अवकाली एकशे बावन्न क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण